हॅलो, नमस्कार, welcome back to my channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. आज आपण बघणार आहोत केसांच्या निरोगी आरोग्यासाठी खास घरगुती उपाय, जे की आपण इझिली करू शकतो आणि प्रत्येकाला, प्रत्येक स्त्रीलाच केव्हा ना केव्हा ह्या समस्येला सामोरं जावंच लागतं. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. केसांचे आरोग्य, सौंदर्याच्या दृष्टीने केसांचे अत्यंत महत्त्व आहे. केस गळणे, केसात कोंडा होणे, अकाली केस पांढरे होणे, केस तुटणे यासारख्या केसांच्या समस्या असतात. केसांची योग्य काळजी न घेणं, केस कापण्याची चुकीची पद्धत आणि व्हिटॅमिन प्रोटीनचा अभाव यामुळे केस निकृष्ट बनतात, गळतात आणि ते नि निस्तेजही होतात. आपण जेव्हा म्हणतो ना की ते एकदमच त्यांना काहीही नाही आहे आणि ते एकदम खराब दिसतात, तसं काहीतरी आप कारण की आपण त्यांची व्यवस्थित काळजी घेत नाही म्हणून ते तसं होत असतं आणि त्यासाठी आपण बघणार आहोत उपाय. केसांच्या समस्यांनी आज अनेक स्त्रिया आणि पुरुष दोघेही ग्रासलेले आहेत. केसांच्या समस्या गंभीर असली तरीसुद्धा आपण जर आपल्या जीवनशैलीमध्ये अगदी थोडासाच बदल केला तर केसांच्या सर्व समस्यांचे सहजपणे निरसन होईल. केसांचे आरोग्य आपल्या संपूर्ण आरोग्यावरच अवलंबून असतं. जसे जर आपल्या शरीरात रक्तभिसरण योग्य प्रकारे होत असेल त्यायोगे केसांच्या मुळांचे पोषण योग्य प्रकारे होते. यामुळे केसांची मुळं घट्ट होतात आणि परिणामी केस गळणं किंवा तुटणं यासारख्या समस्या उद्भवत नाहीत. केसांच्या तक्रारी आणि आयुर्वेद. केस आयुर्वेदानुसार पित्त दोषाच्या असंतुलनामुळे केस गळणे, केसांमध्ये कोंडा होणे वगैरे केसांच्या समस्या होत असतात. यासाठी आहारात पित्त वाढवणारे पदार्थ म्हणजे तेलकट, आंबट, खारट किंवा मसालेदार पदार्थ खाणे कमी करावे. तसेच आहारात दूध व दुधाचे पदार्थ, मांस, अंडी, हिरव्या पालेभाज्या, फळे असे यांचा समावेश करावा. केसांच्या आरोग्यासाठी तेल मालिश करण्याचे आयुर्वेदात सांगितले आहे. विशेषतः आयुर्वेदिक औषधयुक्त तेलाची मालिश करण्यासाठी मालिश केसांसाठी खूप उपयुक्त ठरते. केसांची काळजी कशी घ्यावी? केस धुताना काय काळजी घ्याल? केस नियमित म्हणजे आठवड्यातून दोनदा धुवायलाच हवे. यासाठी माइल्ड शॅम्पूचा वापर करावा. केस धुताना डोळ्या डोक्यावर केस घेऊन ते एकदम एकत्र धुवू नये, त्यासाठी केस त्यामुळे केसात गुंता होऊ शकतो. केस मोकळे सोडूनच मग धुवावेत.
केस धुतल्यानंतर घ्यायची काळजी. केस नैसर्गिकपणे कोरडे होऊ द्यावेत. केस सुकल्या सुकवण्यासाठी ड्रायरचा वापर करू नये. केस कोरडे करण्यासाठी टॉवेलने घासून केस कोरडे करू नयेत. डोक्याला पाच ते सात मिनिटे टॉवेल बांधावा आणि हलक्या हाताने केस पुस पुसावेत. केस विंचरताना काय काळजी घ्याल? ओले केस कधीही विंचरू नये. केस नियमित विंचरणे फायद्याचे असते. रक्तभिसरण व्यवस्थित होण्यासाठी कमीत कमी शंभर वेळा केसात कंगवा फिरवणे आवश्यक असते. केस विंचरताना केसातील गुंता प्रथम बोटांनी सोडवावा. केस विंचरताना पुढे वाकून केस चेहऱ्यावर आणा आणि मानेपासून केसांच्या टोकापर्यंत केस विंचरा. त्यानंतर कंडिशनर. कंडिशनरमुळे केस मजबूत आणि चमकदार होतात. केस कोरडे असताना कंडिशनर लावावे आणि कोमट पाण्याने ते धुवावे. शॅम्पू केल्यानंतर प्रोटीनयुक्त कंडिशनर केसांना लावावे. केसांची काळजी आणि घरगुती उपाय. आहारात केसांच्या आरोग्यासाठी आवश्यक असणारे प्रोटीन, जीवनसत्व, कॅल्शियम, लोह पो असे भरपूर असणाऱ्या हिरव्या पालेभाज्या, विविध फळे, मोड आलेली कडधान्य, दूध, अंडी, सुकामेवा, विशेषतः बदाम यांचा आहारात वापर करावा. केसांच्या आरोग्यासाठी प्रोटीनयुक्त पदार्थांचा समावेश असावा. म्हणजेच मासे, सोया, कॉटेज चीज, डाळी यांचा आहारात समावेश असावा. तसेच संत्री, पिवळी फळे, भाज्यात beet, keratin, B one, B twelve, A vitamin केसांसाठी खूप उपयुक्त असतात. त्यामुळे सगळ्या हिरव्या पालेभाज्या आपण खाल्ल्याच पाहिजेत. त्यानंतर तळलेले पदार्थ, आंबट, खारट किंवा मसालेदार आहारात त्यांचं प्रमाण कमी असावं. हवाबंद पदार्थ, जंक फूड हे बाहेरचं खाणं टाळावं. त्यानंतर पुरेसे पाणी वरचेवर प्यावे. यामुळे शरीरातील रक्तभिसरण सुधारण्यास मदत होते. मानसिक तणावरहित राहावे. नियमित व्यायाम करावा. यामुळे शरीरातील रक्तभिसरण सुधारण्यास मदत होते. योग्य रक्तसंचारणामुळे केसांची मुळे घट्ट होतात. यामुळे केस गळण्यासारख्या समस्या उद्भवत नाहीत. केसांच्या आरोग्यासाठी ड जीवनसत्व अत्यंत उपयुक्त असते. यासाठी सकाळच्या कोवळ्या उन्हात काही वेळ तरी उभं राहावं. रासायनिक औषधे, शॅम्पू, कंडिशनरचा वापर हानिकारक ठरू शकते. यासाठी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानेच योग्य तो कंडिशनर वापरावा. यासाठी भृंगराज तेल, मेहंदी यांचा वापर करावा. केसांसाठी तुम्ही लिंबाचाही वापर करू शकता. मग एक पा एक मग पाण्यात निंबू पिळा आणि शॅम्पू केल्यानंतर केसांना या पाण्याने धुवून काढा. लिंबूनं केसांची चमक कायम राहते. कोंडा असेल तर त्या त्यापासूनही सुटका होते. म्हणून आपण निंबू एका मगमध्ये टाकून ते पाणी कंडिशनर म्हणून यूज करू शकतो. त्यानंतर रात्रभर केसांना तेल लावून ठेवल्यानं केस चमकदार होतात. आठवड्यातून दोनदा कोमट तेल केसांना लावा, किमान दोन तास तरी ठेवा. केस गळत असतील तर सकाळी उठल्यावर एक आवळा खाणे फायदेशीर ठरते. डॅन्ड्रफ, पुरळ किंवा डोक्याला खाज सुटत असेल तर तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. Thank you. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. Thank you.